भारताचा कम्युनिस्ट पक्ष माकपचे जिल्हा समिती सदस्य आणि सीटूचे राज्य सचिव कॉम्रेड सलीम मुल्ला, वय 63, यांचे आज पहाटे उपचारादरम्यान रघुजी हॉस्पिटल येथे निधन झाले. त्यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी, सुना आणि नातवंडे असा परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावर आज संध्याकाळी 5 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. कॉम्रेड सलीम मुल्ला हे सीटूचे लढाऊ, कार्यतत्पर आणि जनतेच्या प्रश्नांसाठी सातत्याने झटणारे नेते म्हणून परिचित होते. वाहतूक संघटनेच्या माध्यमातून त्यांनी कामगारांचे विविध प्रश्न प्रशासनाकडे प्रभावीपणे मांडले आणि मार्गी लावले. ते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांचे स्वीय सहाय्यक म्हणूनही कार्यरत होते. सन 2004 ते 2009 दरम्यान त्यांनी विधिमंडळातील कामकाजात मोलाची भूमिका बजावली. महाराष्ट्रातील विविध सामाजिक, आर्थिक आणि कामगार प्रश्नांवर माहिती संकलन, प्रस्ताव तयार करणे आणि पाठपुरावा करणे या जबाबदाऱ्या त्यांनी अत्यंत दक्षतेने पार पाडल्या. कामगार चळवळीतील एक समर्पित दिग्गज आणि तळमळीचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख कायम राहिली. त्यांच्या निधनाने कामगार वर्ग आणि डाव्या चळवळीने एक खंदा नेता गमावला आहे. माकप व सीटूतर्फे कॉम्रेड सलीम मुल्ला यांना अखेरची लाल सलामी देण्यात आली. याप्रसंगी माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, माकपचे जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर आणि सीटूचे राज्य महासचिव कॉम्रेड MS Shaikh यांनी त्यांच्या परिवाराचे सांत्वन केले.